महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री,गृहमंत्री, तासगाव बाजार समितीचे भाग्यविधाते, बेदाणा मार्केटचे जनक स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक. देशातील बेदाणा व शेतमालाची उघड लिलावाने विक्री करणारी एकमेव बाजारपेठ कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव. प्रभारी सचिव माननीय चंद्रकांत गणपती कणसे, उपसभापती माननीय रामचंद्र सत्तू जाधव, सभापती माननीय युवराज दादा उर्फ सुनील भानुदास पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक माननीय संग्राम आबासो पाटील, माननीय रवींद्र वसंत पाटील, माननीय दत्तात्रय भीमराव थोरबोले, माननीय खंडू उर्फ रामचंद्र विठ्ठल पवार, माननीय अनिल विश्वासराव पाटील, माननीय महादेव नाना सदाशिव पाटील, माननीय सौ विजया शंकर पाटील, माननीय सौ रेखा रवींद्र पाटील, माननीय अंकुश सदाशिव माळी, माननीय मुकुंद सुबराव ठोंबरे, माननीय अवधूत सुभाष शिंदे, माननीय राजाराम गुंडा पाखरे, माननीय धनाजी नारायण पाटील, माननीय सुदाम लक्ष्मण माळी, माननीय कुमार रामचंद्र शेटे, माननीय सुरेश मारुती बेले, बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी वर्ग, कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.